Hello, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. आजचा वार आहे मंगळवार आणि आज आहे लक्ष्मीपूजन. तर माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना लक्ष्मीपूजनाच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला आणि तुमच्या पूर्ण कुटुंबाला सुखासमाधानाची, आरोग्याची जावो ही स्वामींचरणी प्रार्थना. तर पहाटे मी 4:45लाच उठले. बाहेरच्या लाईटिंग वगैरे सर्व, लाईट वगैरे सर्वच लावून दिले, पणत्या लावल्या आणि सकाळचं वातावरण बघा किती फ्रेश मस्त असं वातावरण आहे. बाहेरचं सर्व काही घराच्या आजूबाजूची झाडझटक झाली, रस्ता पण झाडून काढला, पण त्या आंघोळीच्या आधी झाडझटक केली ना, त्याच्यामुळे मी काही कॅमेऱ्यासमोर आले नाही. ते कसं झोपातून उठल्यानंतर डायरेक्ट कॅमेऱ्यासमोर यायचं ना, तर ते मला काही चांगलं वाटत नाही. त्याच्यानंतर माझी आंघोळ झाली, मस्त इस्त्री केलेली साडी नेसले. तर रात्रीच्या साडीची इस्त्री केली होती आणि आज मी केस धुतले. अमावस्याच्या दिवशी खरं तर केस धुवायचे नसतात, पण मी धुतले कारण आज लक्ष्मीपूजन होतं. तर परवा केसांना मेहंदी लावली होती आणि काल तेल लावलं होतं, तर मग म्हटलं चला केस तरी धुवू, तर केस धुतले. आणि त्याच्यानंतर इथे मी माझ्यासाठी आता ठेवला आहे चहा. रात्री घासलेले भांडे बघा किती भांडे, तेवढे भांडे लावून द्यायचे. आणि साडीची इस्त्री केली ना का साडी खूप छान वाटते, म्हणजे अंगावर तेवढी सुंदर साडी दिसते ना का सांगू शकत नाही. आणि साडीच नाही तर कोणताही कपडा इस्त्री केलेला कपडा घातला ना का वेगळाच एक आपल्याला फील येतो. तर बघा आता इथे ना मी माझ्यासाठी चहा ठेवला आहे आणि चहा झाल्यानंतर लगेच देवपूजा करणार आहे. तर बाहेर बसले चोपाळ्यावरती आणि चहा घेते. करून घेणार आहे. मला देव्हाऱ्यामध्ये आज देवांखाली नवीन वस्त्र टाकायचे. दरवर्षी लक्ष्मीपूजनसाठी गणपती बसतात त्यावेळेस आणि दसऱ्याच्या वेळेस अशी मी नवीन रुमाल आणते. तर आता याचे 4 रुमाल होतील, माझ्या देव्हाऱ्याच्या मापाने आहे ना 4 रुमाल होतील. तर आत्ता सध्या मी एक कट करून घेते आणि देव्हाऱ्यामध्ये आज लक्ष्मीपूजनच्या दिवशी देवांखाली हे वस्त्र अंथरते. कॉटनचं आहे आणि लाल कलरचे नवीनच वस्त्र लागेल, तर ते पण एक आणलेलं आहे. आणि त्याच्यानंतर याच्यातलं एक मापाचे बनवून घेतले. देव्हाऱ्यात एवढं बरोबर बसतं. आता हे ठेवून देते, एक नंतर कट करेल. तर चला मस्तपैकी देवांची आंघोळ घालून घेते. सर्व देव देवाऱ्यामधून बाहेर काढून घेते आणि देवारा फक्त पुसून घेते. आज काही देवांची लिक्विडने वगैरे आंघोळ घालणार नाही. घटस्थापनेच्याच वेळेस नवरात्रामध्ये देवांची लिक्विडने छान अशी आंघोळ घातली होती, तर म्हणजे स्वच्छ देव केले होते, तर फक्त आज आंघोळच घालणार आहे. आणि सतत सतत आहे ना देव लिक्विडने स्वच्छ पण करायचे नसतात, त्याच्याने देव झिजतात, देवांची डिझाईन वगैरे आहे ना देवांवरची, ती पण खराब होते. तरी देवांची आंघोळ घालताना सर्व देव एकाच ताटामध्ये ठेवायचे नाही, तर असं एक एक देव हातामध्ये घेऊन आणि त्याच्यानंतर देवांची आंघोळ घालायची असते. तर मी बरेच ठिकाणी असे बघितले का सर्व देव एकाच ताटात ठेवतात आणि त्याच्यानंतर देवांची आंघोळ घालतात. तर बघा, अशा पद्धतीने देवांची आंघोळ घालायची. आणि हा माझ्याकडे ना टर्कीचा रुमाल आहे, एवढा मस्त आहे, एकदम नरम मऊ कपडा आहे. तर देव स्वच्छ कोरडे करून घ्यायचे, पुसून घ्यायचे, म्हणजे देवांवरती ना काळे डाग वगैरे पाण्याचे पडती नाही आणि मग देव सतत सतत लिक्विडने देवांची आंघोळ घालायची पण गरज येत नाही. तर इथं बघा, आता मी माझी देवांची आंघोळ घालून झाले, देवांना फुलं वाहते. रात्री सर्व हार माळी वगैरे सर्व ओवून ठेवले होते झेंडूच्या फुलांचे. तर आता देवांना आहे ना टगरीचे फुलं वाहते आणि माळी बनवले आहे, तर स्वामींना आणि महालक्ष्मीच्या फोटोला घालून घेणार आहे. दररोज मी देवांची आंघोळ घालते ना, तर माझ्याजवळ ना एवढं सामान असं असतंय भरपूर, इथं जे काही लागतंय ना तेवढं घेऊन बसायला लागतं आणि त्याच्यानंतर देवांची आंघोळ घालायला लागते. तर एवढा पसारा असतो. तर मला ना देवपूजेला कसं काही करा, एखादा तास लागूनच जातो. 6ला देवपूजेला बसले तर 7ला होते, 7ला बसले तर 8ला होते, पण एक तास मला देवपूजेला लागतोच. तर बघा, देवांना फुलं वाहिले, मस्त अशी देवांची आंघोळ घालून घेतली. 6 वाजेपासून मी देवपूजेला लागले होते, कंप्लीट 8 वाजले, 2 तास लागले मला देवपूजेला. पण एवढी निवांत आणि रिलॅक्समध्ये देवपूजा केली का छान वाटते. बघा किती मस्त. देवपूजन ते झाले. आता मी इथे पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायला घेतला आहे. संध्याकाळी देवी पण नैवेद्य दाखवायला लागणार आहे, देवांना नैवेद्य दाखवायला लागेल. तर दरवेळेस मी लक्ष्मीपूजनला संध्याकाळीच पुरणपोळीचा स्वयंपाक करते, पण ह्यावेळेस आहे ना मी सकाळी स्वयंपाक करते पुरणपोळीचा. म्हणजे सकाळचे पण पुरणपोळी खाता येईल आणि संध्याकाळी पुरणपोळी खाता येईल आणि संध्याकाळचे ना लक्ष्मीपूजनची सर्व काही तयारी करायला लागेल, त्याच्यामध्ये ना धावपळ होते. तर इथे बघा मस्त सार बनवला आहे. आणि मला आहे ना मागच्या वेळेस दसऱ्याच्या वेळेस योगिता ताईंची कमेंट आली होती का ताई, ज्या वेळेस तुम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक कराल ना तर सार कसा बनवतात नक्कीच दाखवा.
सॉरी ताई, माझ्या लक्षात होतं पण मला आहे ना वेळच नाही मिळाला, कारण फोनच माझ्याजवळ नव्हता, त्याच्यामुळे व्हिडिओ काढायला मला वेळ नाही मिळाला. तर इथं माझा पुरणपोळीचा स्वयंपाक झाला, एक सार भात झाला, पोळ्या बनवून झाल्या, भजे तळले, कुरड्या पापड्या तळून झाल्या. तर इथे बघा मस्त माझा पुरणपोळीचा स्वयंपाक तयार झालेला आहे. आता देवांना नैवेद्य दाखवते, संध्याकाळी देवी आईला पण नैवेद्य काढून ठेवते बाजूला आणि त्याच्यानंतर आहे ना सर्वांना जेवण करायला देते. जेवण झाल्यानंतर भांडे वगैरे सर्व घरातले कामं आवरले का मग पुढची तयारी करायला. संध्याकाळी जे काही पूजेला भांडे लागणार आहे ते सर्व घासून घेतले आणि इथे ना मी सर्व भांडे घासले. तर दुपारचे 2:30 वाजले. 2:30 वाजता माझे जेवणं वगैरे झाले. किचनवरचे सर्व भांडे घासून, किचन घासून कोरडा करून ठेवला. म्हणजे आता आहे ना संध्याकाळी मला स्वयंपाक पण बनवायचा नाही आहे, फक्त सर्व स्वयंपाक गरम करायला लागणार आहे आणि भजे फक्त बनवणार आहे. तर इथं माझे सर्व किचन हे बघा, इथं माझ्या दीदीने रांगोळी काढली पण सगळं साहित्य इथंच ठेवलं आहे मम्मीला उचलायला. आता हे मी उचलणार सर्व काही. उचलणार का? उंबरट्याला हळदीचं लेपन पण करायचं आहे. सर्व आता झाडझटक करून घेते आणि छान रांगोळी काढली बघा तिच्या तिच्या मानाने. जेव्हा मी उंबरट्याला हळदीचं लेपन करते त्यावेळेस आहे ना सकाळीच उंबरठ्याला हळदीचं लेपन करते, पण आज लक्ष्मीपूजन असल्यामुळं म्हटलं सर्व काही पूजा अर्चा हे अशा गोष्टी ना निवांत करू म्हणजे छानपैकी. आणि सकाळी सकाळी केला असताना तर संध्याकाळी लक्ष्मीपूजनपर्यंत आहे ना ते खराब पण झालं असतं, कारण आमच्या इकडे ना खूप हवा सुटलेली आहे. तर उंबरठ्याला हळदीचं लेपन केलं, म्हणलं हळदीचं लेपन वाळूपर्यंत आहे ना बाहेरची रांगोळी काढून घेऊ. उंबरठ्याचं हळदीचं लेपन पण वाळतंय तोपर्यंत माझी बाहेरची रांगोळी पण काढून होते. तर घराच्या आजूबाजूला सर्वीकडे मस्तपैकी रांगोळी काढले, पुढच्या दाराला काढली, मागच्या दाराला काढली, इथं लक्ष्मी मातेचे पावलं काढले लाल आणि पिवळ्या कलरच्या रांगोळीमध्ये. तर बघा.
3-1 वाजता केलं आहे उंबरठ्याला हळदीचं लेपन. आणि हे बघा असं आता हे चालले फटाके घ्यायला. कोणती माळ आणणार आहे?
बघू ना आता, बघू आता 1000, 2000, 5000.
हां, तर आधी आणि हे चालले फटाके घ्यायला. मी आता गाड्यांना माळी घालून देते. सर्व काही संध्याकाळची तयारी करून ठेवली, कॅन्डल वगैरे काढून ठेवलेत. हे बघा इथे सर्व काही उरली वगैरे सजवले. इथं स्कूटीची आणि मोटरसायकलची माळ आहे घालायची आहे. मोठी गाडी माझ्या माहेरी आहे, सर्व्हिसिंगला नेली आहे माझ्या भावांनी. आधी आणि हे आले फटाके घेऊन. बघा भरपूर फटाके आणले. आणि मागच्या वर्षी तर वाड्यावरून फटाके आणले होते, 11,500चे मागच्या वर्षी फटाके आणले होते. ह्या वर्षी जरा कमी आणले. आज आहे लक्ष्मीपूजन. आमच्या इकडे गेले आहे लाईटी, तर इन्व्हर्टरवर लाईटी चालू ठेवले आहे, त्याच्यामुळे काही लाईटीचे बटणं बंद केले. म्हणजे सर्वच लाईटी चालू ठेवल्या तर इन्व्हर्टर लवकर संपल, कारण लाईट कधी येते आणि कधी नाही. अजून तर लक्ष्मीपूजन पण करायचं आहे आणि हवा पण भरपूर सुटले, गडगडाट पण झालेला आहे. तर हवेने ना पंत्या पण थांबू नाही राहिले, एवढी हवा सुटलेली आहे. थोडाफार पाऊस पण चालू आहे, म्हणजे पाऊस चालूच आहे, रिमझिम पाऊस चालू आहे. तरी तर माझी तयारी वगैरे झाली, साडी नेसली, केस विंचरायचे बाकी आहे, पण म्हटलं सर्वात आधी ना पंत्या लावून देऊ आणि त्याच्यानंतर आहे ना राहिलेली तयारी करू. तर बघा भरपूर अंधार झालेला आहे, त्या अंधारामध्ये पंत्यांचा प्रकाश बघा किती छान वाटू राहिले. तर लाईटी नसल्यामुळे ना आले आत्ता सध्या लाईटी, तर सतत जाये लाईटींची चालू आहे. आणि लक्ष्मीपूजनच्या वेळेस तर लाईटी गेलेल्या होत्या गाड्या, तर आम्ही शेवटी अंधारामध्येच ओवाळल्या. तुम्हाला मी दुपारी घराचं बाहेरचं लुक दाखवलं, पण आता बघा रात्रीच्या वेळेस लाईटिंग आणि पंत्या वगैरे लावले तर कसं घराच्या बाहेरचं दिसतंय, छान दिसतंय. दिवाळीनंतर घराच्या बाहेरचा पण सर्व कलर होईल. तर आतला कलर चालू आहे, पण आता दिवाळीमुळे ना 2-3 दिवस बंद ठेवलेला आहे आणि आता त्याच्यानंतर बाहेरचा कलर सुरू होईल. दिवाळी झाल्यानंतर 1 महिन्यात सर्व काही घर नव्यासारखं होईल. पुन्हा एकदा मी असं नव्यासारखं घर बनवणार आहे छानपैकी. तर बघा रात्रीच्या वेळेस पंत्या वगैरे चालू आहे, स्टारची लाईटिंग सर्व काही, तर खूप छान वाटू राहिलं आहे, एवढं मस्त वाटतंय ना. आणि दिवाळी म्हटल्यानंतर रोषणाई, त्याच्यातलंच खूप सुंदर असं वातावरण आहे. बघा आता लाईटी आल्या तर सर्व लाईटी लावलेल्या आहेत. पाऊस पडायला सुरुवात झाली आणि हवा पण भरपूर सुरू झाली. का पंत्या लावल्या आहे ना त्या सर्व काही विझू राहिल्यात. कितीतरी वेळेस एक एक पंथी लावली. हे बघा सतत मी पंत्या लावते आणि त्या विझून जाऊ राहिल्या. हे बघा हवा किती सुटलेली आहे.
हवेना सर्व पंत्या विझून गेल्यात, त्याच्यामुळं हे आता काही कॅन्डल वगैरे लावलेच नाही, कारण हवाच इतकी सुटली आहे बघा, एक सुद्धा पंथी राहिलेली नाही आहे. आणि घरामध्ये पण एवढी हवा सुटली आहे का बाहेरच्या हवेना घरातल्या पंत्या. लक्ष्मीपूजनची सर्व काही तयारी झाली, मांडणी वगैरे लक्ष्मीपूजनाची करून ठेवली. आणि आता आहे ना आम्हाला लक्ष्मीपूजन करायचं आहे, पण बाहेर आहे ना पाऊस पण पडू राहिला आहे. आणि हे काही ज्या उरल्या वगैरे आहे ना ते सर्व डेकोरेशन माझ्या दीदीने केलं आहे. दुपारीच तिने सर्व करून ठेवले. भरपूर तिने मला लक्ष्मीपूजनाची मदत केली. हे सर्व तिनेच ही तयारी केली. कॅन्डल वगैरे आधीच सर्व आणून ठेवलं होतं. तर सगळ्यात आधी ना तिने आणि तिच्या पप्पांनी वरती जाऊन सर्व घरात, नवीन घरांमध्ये सगळीकडे कॅन्डल वगैरे लावून आले खाली. आणि आता आहे ना खालचे कॅन्डल सर्व काही उरल्यांमधले चालू करून दिलेले आहेत. आणि आता आहे ना आमची लक्ष्मीपूजनाची पण तयारी झाली आहे. तरी ते बघा मस्त असं सर्व काही आवरून वगैरे घेतलेलं आहे आणि निवांतपणे आता आहे ना आता आम्ही लक्ष्मीपूजन करणार आहोत. तर बस, कशी केली मी लक्ष्मीपूजनची मांडणी कमेंटमध्ये नक्कीच सांगा. एवढी हवा सुटले का बाहेरची हवा घरात येऊ राहिले, तर मी बेडच्या खिडक्या लावून घेतल्या आहे. बेडच्या खिडकीतून हवा आली ना का सर्व हवा आहे ना हॉलमध्ये येते. आणि माझ्या दीदीच्या लॅपटॉपवरती बघा महालक्ष्मी मंत्र लावून दिलेला आहे. आणि लाईट गेली आहे, तर आता इन्व्हर्टरच्या पण लाईटी बंद केल्या आहे आणि अंधारातलं वातावरण घेतलं आहे घरामधलं, दीदीने कॅप्चर केलं आहे फोनमध्ये. बघा छान वाटू राहिले. आमची पूजा चालू आहे, तर सतत लाईट जाय चालू आहे लाईटीची, त्याच्यामुळे ना मग सतत इन्व्हर्टरच्या लाईटी असल्यामुळं मग चालू करा बंद करा, चालू करा बंद करा. फुलांचे मस्त उरली सजवली आहे, सर्व उरली वगैरे फुलांनी सजवले, खूप छान वाटते. साधं सिंपल डेकोरेशन केलंय आणि भरपूर कॅन्डल लावले आहेत डेकोरेशनमध्ये.
रोषणाई.
रोषणाई केली. दिवाळी म्हणजे रोषणाईच. तर कसं वाटलं नक्कीच कमेंटमध्ये सांगा बरं का. माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला आमच्या पूर्ण कुटुंबाकडून दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला आणि तुमच्या पूर्ण कुटुंबाला सुखसमाधानाची, आरोग्याची जावं हीच स्वामीचरणी प्रार्थना. आता आमचे साहेब तुम्हाला शुभेच्छा देणार आहेत, द्यावं.
आमच्या पाटील कुटुंबाकडून तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळी.
पूजा आमची झाली, त्याच्यानंतर थोडेसे फोटो काढले आणि व्हिडिओ काढले. उरलीजवळच म्हटलं ते कॅन्डल वगैरे विजतील, पण ते काही विजले नाही. कमीत कमी रात्री 10, 10:15पर्यंत चालू होते. 2-3 तास ते कॅन्डल सर्व चालू होते. मोठे मोठे कॅन्डल होते ना. इथं आता मी देवी आईला नैवेद्य दाखवून घेते. आधीने त्याचा गल्ला पण ठेवलेला आहे. त्याच्यानंतर इथं आमच्या लक्ष्मीला आम्ही ओवाळून घेतो. म्हणजे माझ्या दीदीला तर मुलगी ही आपल्या घरची लक्ष्मी असते, तर मी ओवाळलं, मग तिच्या पप्पांनी ओवाळलं, आधीने ओवाळलं. त्याच्यानंतर ते आमच्या सर्वांच्या पाया पडली आणि खूप छान वाटलं. बघा तिच्या पप्पा. वातावरण झालेलं आहे पावसाचं नाही बघा, अंधारामध्ये चाललंय आमचं लक्ष्मीपूजन. तर आता मी गाड्यांना ओवाळून घेते, गाड्यांची पूजा करते. हवा पण एवढी सुटली आहे का दिवा पण नाही राहू शकत, एवढी तर हवा सुटली. तर आता पूजा कशी करायची तिथून प्रश्न आहे.
विजा चमकतात.
हा ना.
पाऊस चालू आहे बारीक बारीक.
अंधारामध्ये पूजा विजेच्या.
पप्पा, टॉर्च दाखवा.
मी पूजा, आपल्या गाड्या असतात त्यांची लक्ष्मीपूजनच्या दिवशी आणि दसऱ्याच्या दिवशी पूजा करायची असते. नारळ फोडायचा असतं गाड्यांसमोर, कारण आपण वर्षभर त्यांच्यावर प्रवास करतो, आपण वर्षभर गाड्यांवर प्रवास करतो, तर तेच आपण देवी आईला सांगायचं असतं की आमचा प्रवास सुखाचा होऊ दे जा गाड्यांवरती. तर बघा अंधार अंधारात इथं गाड्यांची पूजा चालली आहे. साहेबांनी गाड्यांना नारळ फोडलं आणि आता फटाके वाजवायचे आहेत. सर्व काही पूजा अर्चा झालेली आहे. आता शेवट म्हणजे फटाके. आता इथे 2000ची साहेबांनी माळ आणले, तर ती वाजवायची आहे फटाक्यांची. आधीने घेतली आहे लावायला. व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री.